आपण ज्या भाषेमध्ये बोलतो त्या भाषेतील प्रत्येक शब्दाचा स्वतःचा एक इतिहास असतो आणि तीच गोष्ट आपल्या स्वप्नांचीही आहे. पण कधी विचार केलाय का की जो मंदिर शब्द आज आपण भक्तीने उच्चारतो तो एकेकाळी चक्क आपल्या राहत्या घरासाठी वापरला जात होता? पण मग एका साध्या घरासाठी वापरला जाणारा हा शब्द पुढं देवाच्या पवित्र स्थानासाठी कसा रूढ झाला हे जाणून घेणं जितकं रंजक आहे तितकंच गूढ आहे या मंदिराचं आपल्या स्वप्नात येणं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की मंदिर या शब्दाचा उगम कसा झाला आणि जर हेच मंदिर तुमच्या स्वप्नात वारंवार दिसत असेल तर तुमचं अंतर्मन तुम्हाला कोणतं संकेत देत आहे. चला तर मग सर्वात आधी जाणून घेऊयात मंदिर या शब्दामागचा रंजक इतिहास. मंदिर हा शब्द संस्कृत भाषेतील असून त्याचा मूळ अर्थ निवासस्थान, भवन किंवा वास्तू असा होता. प्राचीन काळात हा शब्द केवळ देवाच्या ठिकाणासाठीच नाही तर सामान्य निवासस्थान, राजवाडा किंवा महत्त्वाच्या इमारतींसाठी सुद्धा वापरला जायचा. पण कालांतराने भारतीय तत्त्वज्ञानात ईश्वराला विश्वाचा अधिपती मानण्याची संकल्पना दृढ होत गेली आणि याच विचारातून ईश्वराच्या प्रतिकात्मक निवासस्थानाला देवालय किंवा मंदिर म्हणण्याची संकल्पना विकसित झाली. त्यानंतर मानवी घरांसाठी गृह किंवा सदन यांसारखे शब्द वापरले जाऊ लागले आणि मंदिर हा शब्द कायमचा देवाशी आणि भक्तीशी जोडला गेला. आता वळूया स्वप्नांकडं. स्वप्नशास्त्रातील अभ्यासक आणि पारंपरिक समजुतीनुसार स्वप्नात मंदिर दिसण्याचे काही खास संकेत मानले जातात. सर्वसाधारणपणे असं मानलं जातं की हे मानसिक शांततेचं एक प्रतीक आहे. जर एखादी व्यक्ती सध्या मानसिक तणावातून जात असेल आणि तिला स्वप्नात मंदिर दिसलं असेल तर ते तिच्या आयुष्यात लवकरच स्थैर्य आणि शांतता येण्याचं एक सकारात्मक चिन्ह असू शकतं. तसंच हे स्वप्न अंतर्मनाच्या शुद्धीकरणाशी आणि आध्यात्मिक प्रगतीशीही जोडलं जातं, जे आपलं मन योग्य मार्गावर असल्याचं सुचवतं. पण फक्त मंदिर दिसणं पुरेसं नाही, तर तुम्ही तिथं काय पाहताय हे जास्त महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला स्वप्नात मंदिराचा सोन्याचा किंवा उंच कळस दिसला असेल तर हे लोकपरंपरेनुसार शुभ मानलं जातं. असं म्हणतात की ज्यांचे प्रयत्न आता शेवटच्या टप्प्यात आले आहेत अशा लोकांना हे स्वप्न पडू शकतं. मात्र जर स्वप्नात मंदिराचे दरवाजे बंद दिसले किंवा तुम्ही पायऱ्या चढताना स्वतःला पाहिलं तर याचा अर्थ असा घेतला जातो की अजून थोडा संयम आणि मेहनत गरजेची आहे. मानसशास्त्रानुसार अशी स्वप्न आपल्या मनातल्या आशा, ध्येय आणि विचारांचं प्रतिबिंब असतात. म्हणूनच असं स्वप्न पडलं असेल तर ते नशिबावर न सोडता आपल्या प्रयत्नांची दिशा बरोबर आहे का ते एकदा तपासायला हवं. स्वप्नात दिसणाऱ्या मंदिराचा रंगही अनेकदा अर्थपूर्ण मानला जातो. लोकपरंपरा आणि कलर सायकोलॉजीनुसार रंगाचा आपल्या मनावर परिणाम होत असतो आणि स्वप्नात दिसणारे रंग हे आपल्या मनातल्या भावना आणि विचार दर्शवू शकतात. उदाहरणार्थ जर स्वप्नात पांढऱ्या रंगाचं मंदिर दिसलं तर हे शांतता आणि पवित्रतेचं प्रतीक मानलं जातं. काही लोकांचा असा विश्वास आहे की जेव्हा तुम्ही स्वप्नात पांढऱ्या रंगाचं मंदिर पाहता तेव्हा तुमच्या मनातील गोंधळ कमी होतो आणि शांततेकडे वाटचाल सुरू होते. याशिवाय सोनेरी किंवा पिवळ्या रंगाचं मंदिर दिसणं हे आनंद, सकारात्मकता आणि आत्मविश्वासाशी जोडलेलं मानलं जातं. त्यामुळं काही जण अशा स्वप्नांकडे प्रगती, आशा किंवा चांगल्या बदलाचं चिन्ह म्हणून पाहतात.
तर काळ्या पाषाणाचं जुनं मंदिर दिसणं हे स्थैर्य आणि परंपरेचं प्रतीक मानलं जातं. लोकश्रद्धेनुसार असं स्वप्न पडणं म्हणजे आपल्या मुळांशी, कुलदैवताशी किंवा श्रद्धेशी असलेलं नातं मनात अधिक ठळक होतं. मात्र मानसशास्त्रानुसार अशी स्वप्न भविष्य सांगत नाहीत, तर आपल्या मनात चालू असलेल्या भावना, अनुभव आणि अपेक्षा दाखवतात. म्हणूनच स्वप्नांकडं अंधश्रद्धेने नाही, तर स्वतःला समजून घेण्याच्या एका मार्गासारखं पाहणं अधिक योग्य ठरतं. तर आता तुम्हाला स्वप्नात मंदिर दिसल्यावर आलेला एखादा अनुभव शेअर करायचा असेल तर तुमचा तो अनुभव कमेंट्समध्ये नक्की सांगा. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.